नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एकाच आयताकृती कापडापासून 3 पॉकेटवाला pouch बघणार आहोत, तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्याचबरोबर तुम्ही ह्याच्यामध्ये मोबाईल ठेवू शकता, ATM, pan card, खूप सारे म्हणजे 3 पॉकेट आहे, त्यामुळे तुम्हाला मल्टिपल यूज करू शकता तुम्ही आणि जास्त वेळ पण नाही लागत आणि एकदम स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे मी तुम्हाला. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे मेन फॅब्रिक घेतलेलं आहे, त्याचबरोबर फॉर्म टाकून घेतलेला आहे ना, अस्तरसाठी एक कापडी शॉपिंग बॅग टाकून घेतली आहे. आता याचं लांबी रुंदी किती घेतलेली आहे ते सांगते. तर बघा याची लांबी मी 18 इंच घेतलेली आहे, शिवून आपल्याला 17 इंच हवी आहे. त्यानंतर रुंदी मी इथे घेतलेली आहे 14 इंच, तर आपल्याला 13 इंच हवी आहे, पण मी 1-1 इंच आहे ते वाढव घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारायच्या आहे या पद्धतीने आणि इकडनं पण, आणि क्विल्टिंग करून घ्यायची. पण त्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेते आणि क्विल्टिंग कशी करायची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो मी इथे 5 नंबरची शिलाई आहे ना ती सेट करून घेतलेली आहे आणि मध्ये मध्ये येणाऱ्या टाचणी पण आपल्याला काढून टाकायची आहे. बघा अगोदर मी अशा पद्धतीने तिरप्या टिपा मारून घेत आहे आणि नंतर दाखवते पुढची पण पद्धत, म्हणजे वेगळ्या पण तिरप्या टिपा मारून वेगळी डिझाईन तयार करणार आहोत आपण यावरती, ते पण दाखवते. पण अगोदर या साईडने आपण अशा पद्धतीने अगोदर तिरप्या तिरप्या टिपा आहेत त्या मारून घेऊया. आणि अस्तरचा कपडा शक्यतो वाढवच घेत जा मैत्रिणींनो, कारण की क्विल्टिंग करताना तो थोडासा गोळा वगैरे होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ठीक आहे. या पद्धतीने टिपा मारून झाल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने पण आपल्याला तिरप्या टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहे. म्हणजे ती आपली स्क्वेअरची म्हणा किंवा चौकोनाची जी डिझाईन आहे ना ती तयार होते, फॉर्म वापरलेला आहे मध्ये आपण त्यामुळे. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला म्हणजे दोन्ही साईडने तिरप्या टिपा मारून दाखवल्या. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे एक्स्ट्राचा जो काय फॅब्रिक असेल ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जसं की मी तुम्हाला अगोदर पण म्हटले होते, आपण 1-1 इंच वाढव घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला 13 बाय 17 इंच हवा आहे, तर इथे आपण 18 बाय 14 इंच घेतलेला होता. आता म्हणजे क्विल्टिंग करताना मागे पुढे होत असते, त्यामुळे मी अशा पद्धतीने अगोदर मापं टाकून घेत आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राच्या जेवढा कपडा आहे त्याची कटिंग करून घेऊया. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण या कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. फायनली आपलं हे जे कापड आहे ते क्विल्ट करून तयार झाले आहे. आता याचं फायनल माप तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा 13 इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे 17 इंच. आता जिकडनं लांबी आहे त्यानुसार आपल्याला अशा पद्धतीने हा कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इकडनं ओपन साईड आहे, इकडनं बंद भाग आहे, तर बंद बाजूच्या बाजूने आपल्याला इथे 4 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे.
4 इंच आणि इकडनं आपल्याला 3.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर पुन्हा एकदा सांगते, फोल्ड बाजूच्या बाजूने आपण 4 इंचावरती मार्क केलं आणि कडेपासून आपण 3.5 इंचावरती मार्क केलं. इथे थोडासा राऊंड शेप दिला, टाचणी लावून घेतली आणि जशी मार्किंग केलेली आहे ना तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे आपला हा पार्ट. आता त्यानंतर अस्तरसाठी मी इथे एक दुसरा कपडा टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर अस्तर आणि याची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे. तुम्ही कुठूनही एवढा भाग ओपन ठेवा आणि पूर्ण भागावरती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आणि इथपर्यंत आल्यानंतर एवढा पार्ट आपण ओपन ठेवूया. तर मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी या अगोदर पण खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे pouch चे व्हिडिओ बनवलेले आहेत. जसे की डॉक्युमेंट्स pouch आहे, म्हणजे तुम्ही बँकेचे चेकबुक, पासबुक ठेवू शकता. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल pouch, पेन्सिल pouch खूप खूप आहे. डबल झिपरचे pouch आहे, मेकअप pouch आहे, ज्वेलरी बॉक्स आहे. ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये पण त्याची प्लेलिस्टची लिंक देऊन ठेवते. तर बघा इथपर्यंत आल्याच्या नंतर एवढा पार्ट ओपन ठेवला. आता एक्स्ट्राचा जेवढा काही अस्तरचा कपडा आहे ना तो आपण कट करून घेऊया आणि जिथे कॉर्नर आहेत ना तिथे आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे पलटी मारल्याच्या नंतर हा शेप आहे तो प्रॉपर यावा त्यासाठी. आणि बघा जिथून आपण ओपन ठेवला आहे तिथून आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. तुम्ही ओपनिंगचा पार्ट थोडासा जास्त ठेवा, म्हणजे तुम्हाला पण अगदी इझिली ते बाहेर काढता येईल हा जो कपडा आहे तो. ठीक आहे, या पद्धतीने व्यवस्थित याचे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घ्यायचे. हाताने जमत असतील तर हाताने काढू शकता किंवा मग एखादी पट्टी वगैरे कोणतीही टोकदार वस्तू पेनाने वगैरे पण तुम्ही ते कॉर्नर आहेत ते इझिली बाहेर काढून घेऊ शकता या पद्धतीने, किंवा इस्त्री पण फिरून घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी हे सर्व कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घेतलेले आहेत. आता जिथे ओपन पार्ट आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचा आहे. तो जो ओपन पार्ट आहे तो आधी कॉर्नर बाहेर काढते व्यवस्थित. ठीक आहे, या पद्धतीने. आणि हा जो ओपन पार्ट आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून यावरती पूर्ण भागावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर अगदीच 10 ते 15 मिनिटांमध्येच बनवून तयार होतो मैत्रिणींनो हे जे pouch आहे ते, आणि जास्त वेळ पण नाही लागत आणि तुम्ही पण स्वतःच्या हाताने बनवून वापरू शकता स्वतः आणि इतरांसाठी पण बनवून देऊ शकता. तर बघा बोलता बोलता मी इथे दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला हा पार्ट आहे तो अशा पद्धतीने रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे आणि ह्या कडेच्या बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही स्टिच करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हा पार्ट आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा.
तर बघा, अशा पद्धतीने राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर आपला हा जो काही पार्ट आहे तो दिसत आहे. आता यानंतर तो आपल्याला या पद्धतीने टर्न करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि या दोन्ही कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो पर्सचा शेप आहे तो या पद्धतीने दिसणार आहे. तर मी अगोदर या पद्धतीने स्टिच करून घेते. तर बरोबर मध्यभागी मी अशा पद्धतीने हा कपडा फोल्ड केलेला आहे. अगोदर दोन्ही कडेने टाचणी लावून घेत आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्याकडेने आहे ते स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर दोन्ही कडेने आपण स्टिच करून घेतल्याच्या नंतर बघा आपले 3 पॉकेट तयार झाले. आता इथे आपल्याला टच बटन लावून घ्यायचं आहे. हे मॅग्नेटवालं टच बटन आहे, 10 रुपयाला मिळतं ते टेलरिंग मटेरियलच्या शॉपमध्ये. आणि बघा टच बटन लावण्यासाठी मी अशा पद्धतीने सेंटर मार्क करून घेत आहे. व्यवस्थित असं सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे आणि इथेच आपल्याला हे जे काही टच बटन आहे ना ते लावून घ्यायचं आहे. तर बघा बरोबर मी इथे सेंटरला जी मार्किंग केलेली आहे ना तिथेच आपण हे टच बटन आहे ना ते लावून घेत आहोत. तर अगोदर थोडंसं सुई उसवण्याचं जे टूल्स असतं ना त्यांनी थोडंसं होल पाडून घ्यायचं, कारण की हे जाड कपडा आहे, कारण की त्यामध्ये आपण फॉर्म पण घातलेला आहे, प्लस अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे तीन तीन फॅब्रिकमधून आपल्याला ते वळून घ्यायचं असतं. तर थोडंसं कैचीने पण कट करून घ्यायचं. त्यानंतर ही छोटी प्लेट असते ती लावून घ्यायची आणि दाबून द्यायचं, इतकं सोपं आहे. तर वरचं लावून झाल्याच्यानंतर खालच्या साईडने तीच मार्किंग छापून घ्यायची, म्हणजे मागे पुढे होऊ नये यासाठी. आणि इथे पण आपल्याला बघा जाड कपडा आहे, तर अगोदर मी इथे थोडेसे होल पाडून घेत आहे. तुम्ही सुईने वगैरे पण पाडू शकता. आणि इकडनं थोडंसं कैचीने कट करून घ्यायचं, कारण की खूपच जाड फॅब्रिक आहे ना त्यामुळे. आणि त्यानंतर इथे पण वरती जी छोटी प्लेट असते ना त्यासोबतच आलेली टच बटनसोबत ती आपल्याला लावून घ्यायची आणि हे दाबून द्यायचं. खूप सोपं आहे टच बटन लावणं पण. ठीक आहे, बघा टच बटन लावून झालेलं आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्याकडे एखादा पॅच वगैरे असेल तर तो तुम्ही इथे लावू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नाही, शोचं बटन पण नाही, त्यामुळे मी इथे कापडापासूनच एक डिझाईन आहे ती तयार करणार आहे. तर 5 बाय 3 इंचाचा मी इथे काठाचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही लेस पण घेऊ शकता. आता इथे मी शेप देत होते पण नंतर देऊ म्हटलं, मग अगोदर दोन्ही कडेकडेनेच स्टिच करून घेतलेला आहे. हा चौकोनी फॅब्रिक तयार झालेला आहे आणि जिकडनं ओपन पार्ट आहे तिथून आपण हा पलटी पण मारून घेतलेला आहे. म्हणजे सिंपल फक्त एक चौकोन आहे ना तो मी चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे. अशा पद्धतीनेच तयार करून घ्यायचा आहे. आणि जिकडनं ओपन पार्ट आहे ना तो पण आपल्याला आतमध्ये फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. या पद्धतीने फक्त एक चौकोन आहे तो मी स्टिच करून घेतलेला आहे पॅच लावण्यासाठी, आणि काठाची डिझाईन असल्यामुळे तो छान दिसतोय. ठीक आहे, आणि बघा जिथे आपला जो टच बटन आहे ना तो कवर होईल अशाच पद्धतीने आपल्याला हे जे टच बटन आहे, हे पॅच बनवलेला आहे ना तो आपल्याला लावून घ्यायचा आहे सिम्पली. आणि एक डेकोरेशन पण तयार होतं आणि एक कवर पण होऊन जातं आपलं जे टच बटन आहे ना ते. तुम्ही एखादं म्हणजे फॅब्रिक ग्लूने वगैरे पण काठाचा पॅच, कोणताही पॅच असेल तुमच्याकडं तर तो पण चिपकवून घेऊ शकता. या पद्धतीने आपण हा जो पॅच आहे तो लावून घेतला, म्हणजे आपलं हे जे टच बटन लावलेलं आहे ते पण कवर झालं आणि एक डिझाईन पण तयार झालेली आहे. तर कसा वाटला हा जुगाड ते पण सांगा. म्हणजे माझ्याकडे पॅच पण अवेलेबल नव्हता, शोचं बटन पण अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी अशा पद्धतीचा एक पॅच तयार केला सिम्पली आणि हे जे टच बटन आहे ते कवर करून घेतलं. आता तुम्ही याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता.
तर अशा प्रकारे मैत्रिणी आपलं एक खूप सुंदर असं 3 पॉकेटचं 2 3 अशा पद्धतीचं हे पॉकेट आहे, pouch आहे, ते बनवून रेडी झालं आहे. तुम्ही याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल पण आरामात ठेवू शकता, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. बघा मोबाईल पण आपण याचा यामध्ये व्यवस्थित ठेवलेला आहे. त्यानंतर बघा इथे आहे आपलं हे 2 नंबर आणि हे आहे 3 नंबर. अशा पद्धतीने मल्टी पॉकेटचं आपलं हे जे pouch आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. बघा एकाच आपण आयताकृती कापडापासून बनवलेलं आहे, जास्त वेळ पण नाही लागत, कमी वेळात कमी मेहनतीमध्ये झटपट असं शिवून तयार होणारी आपली आजची ही आयडिया होती. तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा आणि आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा 2 नंबरच्या पॉकेटमध्ये पण मोबाईल बसतो आणि 3 नंबरचं जे वरचं पॉकेट आहे त्याच्यामध्ये पण आपला जो मोबाईल आहे तो व्यवस्थित असा बसतो. बघा या पद्धतीने. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.